नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अजिंठा लेणीबद्दल माहिती. अजिंठा लेणी ही महाराष्ट्रातील पहिले जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. अजिंठा लेणी हे पर्यटन स्थळ महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यामधील लोकप्रिय ठिकाण आहे. युनेस्को या संघटनेने अजिंठा लेणीला जागतिक पर्यटन स्थळ म्हणून देखील घोषित केले आहे. छत्रपती संभाजीनगर शहरापासून या लेण्या जवळपास एकशे सात किलोमीटर अंतरावर आहे. बौद्ध धर्माशी संबंधित चित्रण आणि का कारागिरीचे उत्कृष्ट नमुने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अजिंठा लेणीमध्ये एकोणावीस बौद्ध लेण्यांचा समूह आहे. या लेण्यांमध्ये गौतम बुद्ध यांचा बहुमुद्रा व सुंदर ले चित्रलिपी रंगवलेले आहे. तसेच या लेण्या कोरण्यासाठी शेकडो वर्षे इतका कालावधी देखील लागलेला आहे. तसेच मित्रांनो, ब्रिटिश अधिकारी जॉन स्मिथ शिकारीसाठी जंगलात गेल्यावर त्याला या लेण्या नजरेस पडल्या आणि तेव्हापासून अजिंठा लेणी प्रकाशझोतात आली. अजिंठा लेणीला संपूर्ण देश विदेशातून पर्यटक भेट देण्यासाठी येत असतात. मित्रांनो, जर तुम्ही अजिंठा लेणीला भेट देण्यासाठीचा विचार करत असाल तर या लेण्या वर्षभर पर्यटकांसाठी खुल्या असतात. संपूर्ण वर्षामध्ये ऑक्टोबर ते मार्च हा कालावधी लेण्यांना भेट देण्यासाठी उत्तम समजला जातो. पावसाळ्यामध्येही बरेचसे पर्यटक या ठिकाणी भेट देण्यासाठी आणि निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी येत असतात. अजिंठा लेणी पाहण्यासाठी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत प्रवेश दिला जातो. सर्वसामान्य पर्यटकांसाठी दर सोमवारी लेण्यांमध्ये जाण्यासाठी प्रवेश हा बंद असतो. अजिंठा लेणी हे पर्यटन स्थळ भारतीय पुरातन विभागाच्या अधीन येत असल्याने या ठिकाणी प्रत्येक भारतीय व्यक्तीला प्रवेश ही द्यावी प्रवेश फी द्यावी लागते. भारतातील प्रत्येक पर्यटकांसाठी पस्तीस रुपये तर इतर देशातील पर्यटकांसाठी पाचशे पन्नास रुपये इतकी फी आकारली जाते. तसेच मित्रांनो, पंधरा वर्षांच्या खालील मुलांसाठी प्रवेश फी ही मोफत असते. अजिंठा लेणी या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठीचा जर तुम्ही विचार करत असाल तर मित्रांनो, तुम्ही जर रेल्वेने प्रवास करणार असाल तर जळगाव हे रेल्वे स्थानक सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहे आणि जर तुम्ही बाय रोड जाण्याचा विचार करत असाल तर छत्रपती संभाजीनगर ते जळगाव या महामार्गावरून प्रायव्हेट गाडीने किंवा बसने प्रवास करू शकता. तर मित्रांनो, आज आपण अजिंठा लेणी पर्यटन स्थळाबद्दल माहिती जाणून घेतली आहे. आम्ही सांगितलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन.